न सांगताच ओळखणारी आणि मला जीवापाड प्रेम करणारी माझी बायको, माझी पत्नी म्हणून देवाने तुला माझ्या आयुष्यात आणले, त्याबद्दल मी नेहमीच ईश्वराच्या ऋणी आहे. मैत्रीतील प्रेम आणि प्रेमातील मैत्री चांगलीच निभावलीस तू. संकोच न करता माझ्या कुटुंबाला चांगलेच सांभाळलंस तू. तुझ्या येण्याने आयुष्य सुंदर झाले, यात माझ्या तुझी सुंदर छबी आहे. चुकूनही जाऊ नकोस माझ्यापासून लांब. प्रत्येक पावलावर मला तुझी गरज आहे. सुखादुखात मजबूत राहो, एकमेकाची साथ, आपुलकीचे प्रेम वाढत राहो. क्षणा क्षणाला आपल्या संसाराची गोडी बहरत जाओ. आकाशाचा चंद्र तुझ्या बाहूमध्ये, आकाशाचा चंद्र तुझ्या बाहूमध्ये येवो. तुझे मागशील ते तुला मिळो. प्रत्येक स्वप्न तुझं पूर्ण हो. तू आहेस म्हणून तर सगळे काही माझे आहे. तूच माझ्या प्रेमाचा गंध आहे. आपले नाते कधीही तुटू नये. आनंद आपल्या घराच्या अंगणात खेळो. असाच एकमेकाचा विश्वास वाढत राहो. इतक्या 25व्या वर्षानंतरही आजही माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर स्त्री म्हणून तूच आहे. तू माझ्यासाठी सर्वस्व आहे, आज आणि नेहमीच असणारच. प्रिय बायको, आज आपला लग्नाचा 25वा सिल्वर जुबली म्हणून वाढदिवस आहे. ह्याच दिवशी ह्याच तारखेला आपण दोघांनी संसाराचा गाडा पुढे नेण्याचा प्रयत्न आपण भगवान बुद्धासमोर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर आपण ही प्रतिज्ञा केली. असेच आपले आयुष्य जन्मोजन्मी व्हावे हीच भगवान.